मित्रांनो, नवीन शक्तिपीठ भक्तिपीठ राजकीय महामार्गाचा प्रशस्त नव्या सरकारला जे आता बहुमत मिळालं आहे त्यामुळे या प्रकल्पाचे प्रस्ताव नव्याने पाठविले जाणार असल्याची माहिती एम एस आर डी सीमधील अधिकाऱ्यांनी दिली आहे. तसेच काल शपथविधी झाल्यानंतर महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचाही हा ड्रीम प्रोजेक्ट आहे. त्यांनी देखील सांगितलं की या प्रकल्पाला जो विरोध आहे तर त्याचाही देखील कारणमीमांसा जाणून घेऊन या महामार्गाबद्दल जो आहे ज्या पद्धतीनं समृद्धी महामार्ग झाला त्याच पद्धतीनं विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळालेल्या महायुतीच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे काय याची चर्चा आता सुरू झाली आहे. तर याचं काही दिवसातच आपल्याला अपडेट मिळेल आणि समृद्धी महामार्गाचं एक भवितव्य येत्या काही काळात ठरू शकतं. कारण नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गासह सिंदखेड राजा शेगाव शक्तिपीठ महामार्ग व पुणे नाशिक औद्योगिक महामार्ग या महायुतीच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे भूसंपादन निवडणुकीच्या तोंडावर थांबविण्यात आले होते. आता पुन्हा महायुती अधिक ताकदीने सत्तेत येत असल्यामुळे हे प्रकल्प मार्गी लागण्याची शक्यता निर्माण झाली असून महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळातील अधिकारी आशावादी आहेत. भूसंपादन रद्द केले असले तरी प्रकल्प रद्द करण्यात आलेला नसल्याने संरेखनात बदल करून नवा प्रस्ताव सरकारकडे सादर करण्याचा निर्णय यापूर्वीच एम एस आर डी सीने घेतला होता. पुन्हा एकदा महायुती सरकार स्थापन होणार असल्यामुळे प्रकल्प मार्गी लागण्याची अपेक्षा असल्याने एका वरिष्ठ अधिकाऱ्याने लोकसत्ताला सांगितले होते. शक्तिपीठ महामार्गाला मराठवाड्यातील शेतकरी जमीन मालकाचा पाठिंबा आहे, मात्र सांगली आणि कोल्हापूर विरोध असल्याने तेथील संरेखनात बदल होण्याची शक्यता देखील आहे. शक्तिपीठ आणि नव्या सरकारला प्रकल्पाचे प्रस्ताव नव्याने पाठवले जाणार असल्याची माहिती एम एस आर डी सीमधील अधिकाऱ्यांनी दिली आहे. मात्र शक्तिपीठ महामार्गाला सांगली आणि कोल्हापूर येथील शेतकरी स्थानिक रहिवाशांनी विरोध केला आणि त्याचा फटका महायुतीला लोकसभा निवडणुकीत बसला होता. त्यामुळे विधानसभेची आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी सावध भूमिका घेत आधी शक्तिपीठ महामार्गाचे आणि नंतर अन्य दोन प्रकल्प थांबविण्यात आले होते. त्यामुळं नव्या सरकारला प्रकल्पाचे प्रस्ताव नव्याने पाठविले जाणार असल्याची माहिती एम एस आर डी सीमधील अधिकाऱ्यांनी दिली. प्रकल्पाच्या भूसंपादनास एम एस आर डी सीने सुरुवात केली होती, मात्र शक्तिपीठ महामार्गाला जो विरोध झाला तर त्यानुसार ते थांबविण्यात आले होते. आणि याचे आपण डिटेल जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे सरकारला या जिल्ह्यात अधिक राजकीय बळ मिळण्याची शक्यता आहे. मात्र आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार असल्याने आमदार सध्या तरी सावध भूमिका घेतील अशी शक्यता यामधून आपल्याला दिसत आहे. यामध्ये शक्तिपीठ महामार्गाला विरोध असलेल्या सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात आता महायुतीचे आमदार अधिक संख्येने देखील निवडून आलेले असलेले आपल्याला दिसतात. मित्रांनो, विदर्भातील वर्ध्यापासून सुरू होणारा हा शक्तिपीठ महामार्ग विदर्भ व मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र व गोवा या सर्व शक्तिपीठांना जोडणार आहे. आणि हा महायुतीमधील असलेल्या प्रमुख नेत्यांपैकी देवेंद्र फडणवीस यांचा समृद्धी महामार्गानंतरचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. तर हा तयार होण्याला भूसंपादन सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात जर व्यवस्थित झालं तर निश्चितपणे हा महामार्ग होईल. आता महायुतीला जागा तर मिळाल्याच आहे, परंतु येणाऱ्या काळात शेतकरी यांची देखील भूमिका महत्त्वाची असेल, जी समन्वय समिती असेल त्याचा देखील आपल्याला जो आहे तो विरोध कुठपर्यंत होतो हे बघावं लागेल आणि याचं भविष्य जे जशी अपडेट येईल तसं देण्यात येईल. बघूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.